Good morning Wardha. आज आहे 76वा रिपब्लिकन डे. सर्वांना 76व्या रिपब्लिकन डेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि हा आहे वर्धा सेवाग्राम रोड आणि आम्ही चाललोय आता आमच्या सासरी बुवांच्या शेतात. शेतामध्ये आज ठेवलं आहे पाणग्याचं जेवण आणि निमित्त आहे रिपब्लिक डे, तसेच आमच्या सासरे बुवांचा वाढदिवस. तर आज आम्ही पाणग्याच्या जेवणाचा आस्वाद घेऊ. माझ्या खूप आवडीचा पदार्थ पानगे हा, आणि तो कसा बनवतात आणि त्यामध्ये त्या डिशमध्ये काय काय पदार्थ राहतात, तर आपण बघूया आणि लवकरच पोहोचूया आपल्या शेतामध्ये. आम्ही आता इथे पोहोचलो आहे आणि हे इकडे जे दिसत आहे ते सेवाग्राम हॉस्पिटल आहे. सुशीला नायरनी ते हॉस्पिटल सुरू केलं आहे. आणि हे इकडे दिसत आहे हे नॅचरल एक गड्डा तयार झाला होता. इथे पावसाळ्यातलं पाणी पूर्ण साठवतात आणि असं लेकसारखं छान व्ह्यू इथे पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि जस्ट त्याच्या अपोजिट हा जो ग्रीन पट्टा दिसत आहे पूर्ण हा 10 एकरचा, हे आमच्या सासरीबुवांचं शेत आहे. या शेतामध्ये जे फार्म हाऊससारखं दिसत आहे तिथे पानगी बनवणे सुरू झाले आहे. तिथे जाऊन आपण पाहूया की पानगी कसे बनवले जातात. आणि हा आहे हरभरा आणि या शेतामध्ये पूर्ण एकदम ओरिजिनल आणि ताजा हरभरा मिळाला आहे आणि खूप गोड लागत आहे हा. याचा मी आनंद घेत आहे. तर्रीदार अशी आहे आणि मस्त तर्री अशी मटणाच्या भाजी जशी तर्री राहते तशी आलू वांग्याची भाजी तर्री आहे. आणि ही आहे कढी, याला आता फोडणी बसायची आहे. ही पण कढी मस्त गरम गरम पिण्यात मजा येते. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Ramu. Happy birthday to you.